दोन व्यक्तींमध्ये जर WhatsAppवरती संभाषण चालू असेल आणि त्यातल्या एका व्यक्तीनं दुसऱ्या व्यक्तीला जर एखादा मेसेज पाठवला आणि त्या मेसेजमध्ये जर आक्षेपार्ह अशी कोणत्या स्वरूपाची क्लिप असेल, आक्षेपार्ह अशा स्वरूपाचा कोणताही मेसेज असेल किंवा कुठलाही एखादा फोटो असेल, तर असा जो काही पाठवलेला मेसेज असतो तो दंडनीय अपराध होतो का नाही, याबाबतीत माननीय मुंबई उच्च न्यायालयानं आत्ताच एका महत्त्वाच्या निर्णयामध्ये सांगताना याबाबतीत स्पष्टता केली. काय आहे हा सगळा मामला, आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये आपण समजून घेऊयात. नमस्कार, Advocate Anand या तुमच्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आम्ही एक वेगळ्या प्रकारची इंटरेस्टिंग अशी केस लॉ तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. अश्विनी कुमार सानप या केस लॉमध्ये माननीय उच्च न्यायालयानं पोलिसांना दोन लाख रुपये दंड ठोठावला. त्याचबरोबर या प्रकरणामध्ये ज्या व्यक्तीनं या बाबतीत तक्रार केलेली होती त्याला देखील पन्नास हजार रुपयाचा दंड ठोठावला. या प्रकरणामध्ये घडलेलं असं होतं की यामधला जो अश्विनी कुमार सानप हा जो व्यक्ती होता ह्यानं दुसऱ्या एका व्यक्तीला एक मेसेज पाठवला. या मेसेजमध्ये आक्षेपार्ह अशी गोष्ट होती आणि त्यानं ज्याला हा मेसेज पाठवला तो जो तक्रारदार होता त्या तक्रारदाराचा नातेवाईक होता आणि त्या तक्रारदाराच्या नातेवाईकाला अशा स्वरूपाने मेसेज पाठवला, त्यामुळे आमच्या बाबतीत यामध्ये मानहानी झाली, ही गोष्ट डिफेमेटरी आहे अशा स्वरूपाने या बाबतीत एफ आय आर लॉन्च करण्यात आली. ज्या वेळेला ही एफ आय आर लॉन्च करण्यात आली आणि ज्या वेळेला या व्यक्तीला अटक करण्यात आली, ती अटक करण्याची जी वेळ होती ती मध्यरात्रीची बारा वाजताची वेळ होती. याला ज्या वेळेला अशा स्वरूपाने अटक मध्यरात्री करण्यात आली त्यावेळेला या बाबतीमध्ये खरंच काय प्रकरण आहे या बाबतीत पोलिसांनी तसदी घेतलेली दिसलेली नव्हती या प्रकरणामध्ये. त्याचबरोबर ज्या वेळेला या प्रकरणामध्ये कोणत्या स्वरूपाचा गुन्हा आहे या अनुषंगाने पोलिसांनी सेक्शन लावले. पोलिसांनी सेक्शन लावताना याच्यामध्ये सहासष्ट A sixty six A Information Technology Act याच्या अनुषंगाने या व्यक्तीच्या विरुद्ध हा गुन्हा दाखल केला. ह्याच्यातली सगळ्यात महत्त्वाची बाब अशी की ज्या वेळेला ऑगस्ट महिन्यामध्ये अशा स्वरूपाने या माणसाच्या विरोधात अरेस्ट झाली त्यावेळेला सेक्शन सहासष्ट ए इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी ॲक्ट हा अस्तित्वातच नव्हता. म्हणजे माननीय सुप्रीम कोर्टाने सहासष्ट ए इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी ॲक्ट हा कायद्यान्वये आणि कॉन्स्टिट्यूशनच्या अनुषंगाने हा आज मितीला ओमिट केलेला सेक्शन आहे. याचा अर्थ सेक्शन सहासष्ट एच्या अनुषंगाने कोणालाही अशा स्वरूपाने अरेस्ट करता येऊ शकत नाही. माननीय उच्च न्यायालयाने माननीय मुंबई उच्च न्यायालयाने याच्यामध्ये मत नोंदवताना तीन महत्त्वाच्या बाबींचा यामध्ये उल्लेख केलेला दिसतो.
माननीय न्यायमूर्तींनी याच्यामध्ये अशा स्वरूपाने सांगितलेलं आहे की ज्या वेळेला पोलिसांनी अशा स्वरूपाचा सेक्शन ह्या प्रथम खबर अहवालमध्ये, म्हणजे ज्याला आपण एफ आय आर म्हणतो, एफ आय आरमध्ये नोंदवला, त्यावेळेला हा दुसरा तिसरा काही नसून एक प्रकारचा सुसायडल अटेम्प्ट आहे, म्हणजे स्वतः आत्महत्या करून घेण्यासारखं आहे. कारण जर अशा स्वरूपाचं सेक्शन आज मितीला अस्तित्वातच नाही तर पोलीस या बाबतीत कोणतीही माहिती न घेता आणि या बाबतीत कोणताही विचार न करता अशा स्वरूपाचा सेक्शन त्याच्या अंडर एखाद्या व्यक्तीची मध्यरात्री अरेस्ट करत आहेत किंवा मध्यरात्री त्याची अटक करत आहेत, हे सगळंच एका प्रकारे संशयास्पद आहे असं माननीय मुंबई उच्च न्यायालयाने याच्यामध्ये मत नोंदवलं. या बाबतीत न्यायमूर्तींनी तिथेच न थांबता त्याच्या पुढे जाऊन असं स्पष्टपणे केलेला स्पष्टपणे सांगितलेलं आहे की यामध्ये ज्या वेळेला त्या व्यक्तीला जे एम एफ सी कोर्टासमोर हजर करण्यात आलं तर जे एम एफ सी कोर्टाने याच्यामध्ये अशा स्वरूपाचा सेक्शन हा ॲप्लिकेबल होतो किंवा नाही या बाबतीत देखील विचार केलेला दिसून येत नाही. अर्नेश कुमार विरुद्ध स्टेट ऑफ बिहार हे जी काही केस लॉ आहे त्याच्यामध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने असं सांगितलेलं आहे की या प्रकरणामध्ये जर का कोणत्याही स्वरूपाने जर का जे एम एफ सी कोर्टाने किंवा एखाद्या मॅजिस्ट्रेटनी याच्यामध्ये हयगय केलेली दिसलेली जर आढळली तर त्या बाबतीत त्यांच्या विरुद्ध देखील कारवाई करण्यात येऊ शकते. त्यामुळे हा सगळाच एकंदरीत जो मामला आहे हा संशयास्पद आहे. या सगळ्या प्रकरणामध्ये जे मॅजिस्ट्रेट साहेब आहेत त्या मॅजिस्ट्रेट साहेबांनी याच्यामध्ये जरी त्या व्यक्तीला ज्युडिशियल कस्टडी दिली आणि ताबडतोब बेल दिला तरी देखील सेक्शन सहासष्ट ए इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी ॲक्टचा अंमल करताच येऊ शकत नाही. या बाबतीत माननीय मॅजिस्ट्रेट साहेबांनी याच्यामध्ये कोणताही विचार केलेला दिसून येत नाहीये असं देखील मत माननीय उच्च न्यायालयाने नोंदवलेलं आहे. हा सगळाच जो काही मामला आहे याच्यामध्ये जर का आपण नीट तपासणं केली तर आपल्याला असं लक्षात येतं की याच्यामध्ये पोलिसांनी कोणत्या तरी दबावाखाली येऊन किंवा त्याच्यामध्ये कोणत्याही विचारांचा किंवा कोणत्याही कायद्याचा अंमल काय आहे हे न अभ्यास करता याच्यामध्ये तक्रार नोंदवलेली दिसून आली. यामध्ये माननीय उच्च न्यायालयाने जो तक्रारदार होता त्या तक्रारदाराला देखील पन्नास हजार रुपयाचा दंड ठोठावला. तपास करणारा अधिकारी होता म्हणजे जो पोलीस अधिकारी होता त्या पोलीस अधिकाऱ्याला दोन लाख रुपयाचा दंड ठोठावलेला आहे. एकंदरीतच या सगळ्या प्रकरणामध्ये परत एकदा मुंबई उच्च न्यायालयानं हे शिक्कामोर्तब केलेलं आहे की नुसतं ओळखीच्या स्वरूपाने किंवा ओळखीच्या अनुषंगाने जर एखाद्या व्यक्तीने पोलिसांची दिशाभूल करून किंवा पोलिसांना हाताशी धरून जर का दुसऱ्या व्यक्तीविरुद्ध अशा स्वरूपाने एफ आय आर लॉन्च केली किंवा तक्रार, खोटी तक्रार जर केली तर त्याच्या बाबतीत उच्च न्यायालय किंवा त्याच्या अनुषंगाने सर्वोच्च न्यायालय या बाबतीत तसदी घेऊन त्या बाबतीत योग्य तो निवाडा ताबडतोब करतात. या प्रकरणामध्ये एफ आय आर जी करण्यात आलेली होती ती एफ आय आर क्वॉश करण्यात आलेली आहे, म्हणजे ती काढून टाकण्यात आलेली आहे. त्याचबरोबर या बाबतीत उच्च न्यायालयाने खूप स्पष्ट सांगितलेलं आहे की इथून पुढे जर असं अशा प्रकारे मॅजिस्ट्रेट यांनी देखील जर का कोणतीही अशी चूक करताना आढळली तर त्यांच्यावरती देखील कारवाई करण्यात येऊ शकते. म्हणून इथनं पुढे जर दोन व्यक्तींमधलं जे काही संभाषण असतं ते संभाषणाचा दुरुपयोग करून जर का तिसऱ्या व्यक्तीने अशा स्वरूपाने त्याच्या बाबतीत डिफेमेटरी सेक्शन लावण्याचा प्रयत्न केला किंवा डिफेमेशन आहे असं म्हणण्याचा जर का प्रयत्न केला तर त्या बाबतीत तुम्ही सावध असणं गरजेचं आहे. जर का अशा स्वरूपाचा तुम्ही कुठलाही मेसेज किंवा अशा स्वरूपाचा मानहानी करणारा जर एखादा विषय तुम्ही एखाद्या ग्रुपमध्ये टाकला ज्याच्यामध्ये त्या ग्रुपवरती हा मेसेज अजून किती जणांना प्रसारित होऊ शकतो, अजून किती जणांना अग्रेषित होऊ शकतो, अजून किती जणांना फॉरवर्ड केला जाऊ शकतो, यावर जर तुमचा कंट्रोल नसेल तर त्या बाबतीत डिफेमेशन कदाचित होऊ शकतं. पण या प्रकरणांमध्ये दोन व्यक्तींनी जर एकमेकांमध्ये जे संभाषण केलेलं आहे ते संभाषण एन्क्रिप्टेड फॉर्मॅटमध्ये असतं. याचा अर्थ की ते संभाषण ज्या व्यक्तीला पाठवण्यात आलेलं आहे तो मेसेज ज्या व्यक्तीला पाठवण्यात आलेला आहे त्याच्या व्यतिरिक्त दुसऱ्या कोणालाही त्या मेसेजचा वाचन करता येत नाही किंवा तो मेसेज बघता येत नाही. त्यामुळे हे जे काही मेसेजेस असतात ते डिफेमेटरी या सदरामध्ये येत नाही, ही या बाबतीत माननीय उच्च न्यायालयाने परत एकदा स्पष्टता केलेली आहे. त्याचबरोबर section sixty seven of Information Technology Act याच्यामध्ये जर का कोणी असा ऑब्सीन मेसेज म्हणजे आपण म्हणूयात आक्षेपार्ह मेसेज किंवा घाणेरड्या मजकुराचा जर मेसेज दुसऱ्या व्यक्तीला पाठवलेला असेल तरी देखील ते त्या दोन व्यक्तींमधलं संभाषण आहे असंच याच्यामध्ये धरलं जातं. परंतु जर असा मेसेज एखाद्या ग्रुपमध्ये अग्रेषित करण्यात आला, पाठवण्यात आला, फॉरवर्ड करण्यात आला तर तो मेसेज हा डिफेमेशन या सदरात येत नाही. तरी देखील इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी ॲक्ट प्रमाणे जर का आपण या सगळ्या बाबींचा विचार केला आणि इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीचा विचार केला तर आपण समोरच्याला नेमकं काय पाठवतो आहे, आपल्याला त्याच्यातनं काय मांडायचं आहे ह्याचा सदसत विवेक बुद्धीने विचार केल्याशिवाय अशा स्वरूपाचे कोणतेही मेसेज तुम्ही समोरच्या व्यक्तीला पाठवू नका.
एखादा मेसेज जर का तुम्ही ग्रुपमध्ये पाठवत असाल आणि त्याच्यामध्ये अशा स्वरूपाने कोणत्याही एखाद्या समाजाचं, एखाद्या व्यक्तीचं, एखाद्या जातीचं जर का त्याच्यामध्ये हनन होत असेल किंवा त्याच्या बाबतीत जर का आक्षेपार्ह असं काही विधान येत असेल तर त्याच्यामध्ये तुमच्या विरुद्ध दंडनीय अपराध हा दाखल करण्यात येऊ शकतो, हे मात्र तुम्हाला माहिती असणं अपेक्षित आहे. जर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक नक्की करा आणि त्याचबरोबर Advocate Anand या चॅनलला तुम्ही जर आत्तापर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा, कारण तुम्ही सबस्क्राईब केल्यावरती तुम्ही जे या बाबतीतले काही जे कमेंट्स आम्हाला देता, त्याच्या बाबतीतले आम्हाला जे प्रश्न विचारता त्यावरून आम्हाला हे कळून येतं की तुम्हाला कोणत्या स्वरूपाचे व्हिडिओज आणि कोणत्या स्वरूपाचे विषय ऐकायला आवडतात आणि त्याच्या बाबतीतला अजून नवनवीन कंटेंट तुम्हाला समजेल अशा स्वरूपामध्ये आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा प्रयत्न करत असतो. या बाबतीतली जी काही केसलॉ आहे त्या केसलॉची लिंक आम्ही खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती तुम्ही नक्की पहा. तर भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसह पुढच्या आठवड्यात नवीन विषयासह. तोपर्यंत तुम्ही सगळ्यांनी आपली काळजी घ्या, स्वास्थ्याला जपा. आमच्या सगळ्यांकडनं नमस्कार.